नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सर्वात मोठा धक्का. देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावरील सुसंस्कृत असलेला बुरखा लवकरच जनतेसमोर फाडणार, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांचा मोठा दावा. तर देवेंद्र फडणवीसांसाठी सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तथा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी शंभर कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा आरोप लावला होता. मात्र तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये एक कोटी सत्तर लाखाचा उल्लेख आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तथा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी शंभर कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा आरोप लावला होता. मात्र तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये एक कोटी सत्तर लाखाचा उल्लेख आहे. देवेंद्र फडणवीस यांनी अनिल देशमुख यांना प्रशासकीय यंत्रणेचा वापर करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला आणि अनिल देशमुख यांना बदनाम करण्याचा कट रचला होता. या गटामध्ये समित कदम यांचा देखील सहभाग होता, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेल राज्याचे प्रमुख राज राजापूरकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे. दरम्यान राज राजापूरकर म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते शरद पवार तसेच माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि पक्षाची बदनामी करण्याकरिता हे कटकारस्थान रचण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते श्याम मानव यांनी अनिल देशमुख यांच्यावर दबाव टाकून काही प्रतिज्ञापत्रावर सहीसाठी एका व्यक्तीकडून दबाव टाकण्यात आला होता. त्या कटकारस्थान करत असताना मध्ये समित कदम हे प्रतिज्ञापत्र घेऊन गेले होते. यावरून स्पष्ट होते की हे देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. फडणवीस आणि कदम यांचे संबंध यापूर्वी अनिल देशमुख यांनी आपल्या सर्वांना सांगितले आहेत, असं राजापूरकर म्हणाले. पुढे राज राजापूरकर म्हणाले की समित कदम यांचे विरोधी पक्षातील अनेक नेत्याशी संबंध होते, असे सत्ताधारी भाजपच्या वतीनं सांगण्यात येत आहे. मात्र खरं वस्तुस्थिती आहे की देवेंद्र फडणवीस आणि समित कदम यांचे घनिष्ठ संबंध आहे. या संदर्भातील फोटो प्रसारमाध्यमांसमोर राज राजापूरकर यांनी दाखवले आहेत. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी गणपतीची आरती करतानाचा फोटो देखील यावेळी दाखवण्यात आला. समित कदम यांच्या पत्नी देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधण्याचा देखील फोटो सोशल मीडियावर आहे. यावरून स्पष्ट होते की कदम आणि फडणवीस यांचे कौटुंबिक संबंध आहेत, असं सुद्धा राज राजापूरकर म्हणाले आहेत. राज राजापूरकर म्हणाले, अनिल देशमुख यांना कशा प्रकारे अडकवण्यात आलं या संदर्भातील खुलासा जनतेच्या न्यायालयात आम्ही मांडणार. कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस काळ्या कपड्यामध्ये कसे काट कट कारस्थान रचतात हे आम्ही जनतेसमोर मांडणार आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी जो बुरखा घालून एकनाथ शिंदे यांच्यासोबत मिळून शिवसेना फोडली तो बुरखा आता आम्हाला सापडला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरील सुसंस्कृत असल्याचा जो बुरखा आहे तो लवकरच आम्ही मीडियासमोर आणणार आहोत, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राजापूरकर म्हणाले. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे वेगवेगळी काट कटकारस्थान रचतात, त्याचा बुरखा आम्ही जनतेसमोर आणखी फाडणार असं विधान राष्ट्रवादींनी केल्यामुळे आता देवेंद्र फडणवीसांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यानं केलेलं हे विधान, देवेंद्र फडणवीसांवर केलेले आरोप योग्य आहेत का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.